अरे अक्षय भाऊ, ऐका ना.
Yes sir.
आता पावसाळा सुरू झालाय, बरोबर आहे? तर प्रत्येक वेळेला फुल पॅन्ट घालून कुठे जाणार?
हो.
तर शॉर्ट्स वगैरे आपल्याकडे अवेलेबल झालेत की नाही?
येस सर, शॉर्ट्स तुम्ही बघू शकता, पूर्ण रॅक शॉर्ट्स आहे. वरती आम्ही ड्रायफिट शॉर्ट्स ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये रनिंग शॉर्ट्स पण येतात तुम्हाला.
अरे वा.
नंतर हे कॉटन शॉर्ट्स आहे. पण आज जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते डेनिम शॉर्ट्स दाखवणार आहे.
Denim shorts.
Yes, पहिलं तर तुम्ही ब्रँड बघू शकता सर, कोणती राहणार आहे. इथेच नाव लिहिलंय, प्रॉपर टॅगिंग सगळ्या जागेवर झालेली आहे. 100% ओरिजिनल डेनिम्स आहे. 3000ची त्यांच्या वेबसाईट वरती आहे. आणि बाकी असे भरपूर ब्रँड आहे अजून मागे, पण आम्ही देणार आहे 600ला एक आणि 1000 मध्ये दोन.
600ला आहे फक्त?
येस, आणि ऑफर साईज आहे सर, 1000 मध्ये दोन पण देतोय.
अरे वा.
जर तुम्ही दोन घेतले तर 1000 मध्ये दोन आहे.
त्याच्यात पण डिस्काउंट?
येस.
अरे वा.
साईजेस सर याच्यामध्ये एस पासून XXL पर्यंत आहे. बाकी ही बघू शकता, ही पण एक इंटरनॅशनल ब्रँड राहणार आहे. सेम प्राइस मध्ये मी देणार आहे तुम्हाला ही.
अरे वा.
बाकी ही एक तुम्ही बघू शकता सर, ब्रँडचं नाव तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये 11 पॉकेट्स आहे सर. 11 पॉकेट्स आहे डेनिम मध्ये. प्राइस सेम राहणार आहे, 600ला एक आणि 1000ला दोन.
अरे वा.
पहिल्यांदा तुम्ही अशी शॉर्ट्स बघितले असेल ज्याच्यामध्ये 11 पॉकेट्स आहे. बाकी आजकाल एवढे तर डेनिम्स मध्ये पण नसतात, जीन्स घेतलं तरी नसतात, पण आम्ही शॉर्ट्स मध्ये एवढे देणार आहे.
नसतात, हा. नसतात.
तर तुम्हाला एक खाली नंबर फ्लॅश होतोय, तुम्ही त्याच्यावर कॉल करून ऑर्डर प्लेस करू शकता.